नमस्कार मंडळी, Man On The Way मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चढत आहे Ajneri किल्ला, श्री हनुमान मंदिर.
अभी नीचे है।
व्हिडिओ चालू ठेवा ना.
हम नीचे हैं अभी। तो क्या करेगा, नीचे आ जाएगा मिलने।
जय श्रीराम, जय हनुमान. श्री हनुमानांचे जन्मस्थान.
इथून चढत गेला.
नवीन स्टॅटू पद्धत. ओ.
ये बोल रहा हूँ थोड़ा बाकी.
कौन इससे ज्यादा ही हो.
कौन बोला? मेरे को मालूम है क्या?
नहीं नहीं, हमने आए वाला, हमने आए.
हो, हे छोटेसे गुहा नंबर 1. बंद.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
सोबतच चालत आहेत आणि समोरचा व्ह्यू बघू शकताय. आज आजूबाजूचा परिसर, माहोल एक राऊंड 30 डिग्रीमध्ये.
काही त्याला हात नको मध्ये मध्ये नका घालू.
मंडळी आता चालतायत. तुम्ही बघू शकता अंजनेरी पर्वतावर आजूबाजूचा परिसर, खाली लेक समोर दिसतंय आणि गर्दी बघाल तर भरपूरच. चला, 15 ऑगस्ट निमित्ताने बघा तिरंगा कुठे कुठे दिसतोय आपल्याला. वा, हा मंदिर अंजनी मातेचं मंदिर आहे. मंदिराच्या नंतर आपण वरती दिसतंय का, थोडंसं झूम करून बघूया. ही माणसं चढताना दिसतात. तिकडे आपण आता चढणार आहे. हनुमान मंदिराकडे येतोय.
फुट्टा घेता का? अरे चलो.
बघा, हनुमानजींच्या पाण्याचा आकाराचा पोला म्हणतात त्याला. आपण आता बघू शकतो.
अजून जाम वरती हे काय फार होती काय ते डोंगराच्या वरती आलोय. गुफा आहे ना ती शेडवाली त्याच्या बरोबर होती या आखी डोंगराच्या वरती आलो आपण.
तुम्ही आता बघू शकताय आग्याचा पोला, थोडासा झूम करतोय, बघू शकताय. थोड्या वरती सुद्धा कुठे कुठे आग्याचा पोला असू शकतो. चला अजून आपण चढायचं आहे. आता आपण हनुमान मंदिर जवळ हनुमान जन्मस्थानाकडे पोहोचलोय. थोडा अंतर राहिलंय. आणि का रिवर्स कुठे आहे?
हनुमान जन्मस्थान आता आपण समोर बघताय. जवळजवळ आपण पोहोचलोय. 10, 12, 15 पायऱ्या राहिलेल्या आहेत. आणि हा झेंडा 15 ऑगस्ट निमित्ताने एवढ्या माथ्यावर झेंडा फडकवताना दिसतंय. वा.
हॅलो, ती नवी बिल्डिंग आहे ना, त्याच्या पाठीमागे जाणं आवाज आहे ना वरती जिन्यावर.
ते साईडला
हा,
ते थोडासा झाला आले.
तुम्ही बघू शकता श्री हनुमान जन्मस्थान आणि आजूबाजूचा परिसर 30 डिग्रीमध्ये दाखवतोय. हा लेक समोर दिसतोय, हा हनुमानाच्या पायाच्या आकाराचा लेक आणि समोर दिसतोय आजूबाजूचा परिसर. तिकडे अजून 2 लेक, खाली तलाव आणि मंदिर. ही सोबत आपली Man On The Wayची सोबती बसलेत, विश्रांती घेत आहेत. चला तर बघूया आपण थोडं पुढे जाऊया. इथे तसं हे नाही पण मंदिर दगडाला भावी स्थान.
ए शिवा, चला पांढरा ना खायला देतो.
तुम्ही बघू शकताय हनुमान मंदिराचे मागील बाजू. हे बघा, मी मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला हे
ആ കൊടി വാങ്ങിച്ചോണ്ട് തരാം നമുക്ക്.
ആ ഒരു ഫോട്ടോ എടുക്കാവാ.
ഫോട്ടോ എടുക്കാം.
ആടാ കൊടി പിടിച്ചില്ല, ഫോട്ടോ എടുക്കാം.
ഏ ഷാസിനെ വാ, ആ കൊടി വാങ്ങിച്ചിട്ട് ഫോട്ടോ എടുക്കാം വാ.
കൊടി വെച്ച് നോക്കി.
हॅलो.
अबे भाई जगह बहुत है नीचे.
श्री हनुमान जय हनुमानाचं मंदिर बघू शकता समोर तुम्ही.
त्या डब्बा बसला पाहिजे इकडं. त्या पाहिजे इकडं. त्या तिकडे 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 खाली.
आता जरा
स्लो मोशन मध्ये धुका दिसेल का? बघा मित्रांनो, फॅमिली भेटली.
अरे कॅमेरा मला घ्यायचं.
तो कॅमेरा पाहिजे सर.
अरे जाऊ दे तो काय.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर
कोण उभी रील घेतो ना, तू घे ना.
आता
नाही नाही, म्हणजे यांच्या उतरता उतरता घे.
बंद केला, त्या गेला मोबाईल त्याच्याकडे.
हा जाऊ दे जाऊ दे.
चष्मा बरोबर आहे, फक्त त्याला वायपर नाही, बस प्रॉब्लेम काय नाही.
मातरम मातरम, जय, जिंदाबाद जिंदाबाद.
भारत माता की
हा. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय श्री जय हनुमान यांचं जन्मस्थान. आपण आता जातोय, बघा.
माकडा बिकड्याने कोण घरात उठून
हो हो हो.
वरती शेड बीड दिसत ना.
चलो आजा अंजू.
आता आम्ही एवढ्या लांब तरी भेटू नाही शकत ना. ते तर करणारच आहे, पैसा मस्त येऊ दे रे. डायरेक्ट एक एक मस्त पैसे टेन्शन नाही.
नाही भाऊ
मस्त बघत बघत छान ना. का करतो बेटा?
मोठे मोठे टप्पे ना, गुडघे ना कळायला लागले. झालं झालं, हेडवर गेले आता, खाली उतरलं झालं.